वीज बिलात सोळा टक्के वीज शुल्काचा भुर्दंड, सामान्य नागरिकांना जास्तीच्या बिलामुळे बसतोय आर्थिक फटका. महावितरणकडून दर महिन्याला येणारे वीज बिल म्हणजे सामान्य घरगुती ग्राहकांसाठी खर्चाची एक मोठी रक्कम शिल्लक ठेवण्यासारखे झाले आहे. त्यामुळे आर्थिक बजेट बिघडत चालले असून बिलात वसूल करण्यात येणारे सोळा टक्के वीज शुल्क थेट सरकारी तिजोरीत जमा होत आहे. युनिटनुसार वापरलेले वीज ग्राहकांना वीज आकारात मिळते. त्यानंतर स्थिर आकार, वहन आकार, इंधन समायोजन आकार बिलात आकारला जातो. या चारही आकार मिळून बिलात सोळा टक्के वीज शुल्क ग्राहकांकडून वसूल केले जाते. त्यामुळे आधीच दोन वर्षांसाठी वीज दरवाढ केल्याने येणाऱ्या भरमसाठ बिलावर ग्राहकांना वीज शुल्कही द्यावं लागत असल्याने बिलाचे आकडे आणखी फुगले आहेत. सरकार प्रत्येक ग्राहकांच्या बिलातून सोळा टक्के वीज शुल्क आकारत आहे. हा पैसा थेट सरकारी तिजोरीत जमा होत आहे. त्यामुळे महावितरणसोबतच सरकारकडून दिलासा मिळत नसल्याने सामान्य ग्राहकांना आर्थिक भुर्दंड बसत आहे. महाराष्ट्र वीज नियामक आयोगाने दोन वर्षांसाठी मंजूर केलेली दरवाढ एक एप्रिल दोन हजार चोवीसपासून लागू झाली. आयोगाने मागील वर्षी महावितरणच्या वीज दरवाढीला मंजुरी दिली होती. ही दरवाढ आर्थिक वर्ष दोन हजार तेवीस चोवीस आणि दोन हजार चोवीस पंचवीस या दोन वर्षांकरता आहे. त्यामुळे वीज आणखी महाग झाली आहे. शून्य ते शंभर युनिटवर चार पॉईंट एकाहत्तर रुपये प्रति युनिट, तर शंभर ते तीनशे युनिटपर्यंत दहा पॉईंट एकोणतीस रुपये प्रति युनिट असे वाढते पैसे आकारले जात आहेत. वाढलेल्या भरमसाठ बिलाने वीज दरवाढ मागे घेण्यासोबतच प्रति युनिट दरही कमी करावे अशी मागणी सामान्य वीज ग्राहकांकडून होऊ लागली आहे. अशाच बातम्यांसाठी जिल्हा साताराच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला फॉलो करा. व्हिडिओ लाईक, कमेंट आणि शेअर करा.